महिना प्रचंड परिश्रमाचा, साडेसातीतही लाभाचा. आयुष्यातील संघर्ष हे आपल्याला अधिक मजबूत आणि अधिक संवेदनशील बनवत असतात. त्यांच्याशी लढून आपल्या स्वप्नांचं संरक्षण करायला हवं, ही बाब मीन राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून मीन राशीची विशेष ओळख आहे. तुमचे राशीस्वामी गुरुदेव या महिन्यात तुमच्या तृतीय स्थानात विराजमान असून तुमच्या राशीत अनेक ग्रह आलेले आहे, त्यामुळे हा महिना तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आजच्या भागात मीन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार तुम्हाला या महिन्यात काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीचे स्वामी गुरुदेव आणि तृतीय शुक्रदेव यांच्यात परिवर्तन योग घडून आला आहे, ज्यामुळे तुम्हाला असं वाटेल की आपण परिश्रम करावे, खूप परिश्रम करावे. तर परिश्रमेश हा विचार करतील की नेहमीची तुमची कार्याची मर्यादित दिशा योग्य आहे. एखादी गोष्ट प्राप्त व्हावी त्यासाठी तुम्ही सतत कार्यरत राहाल, सतत त्या गोष्टीचं स्वप्न बघाल आणि नवनवीन विचार करण्याचा प्रयत्न देखील कराल. साहजिकच या सर्वांचा तुमच्या व्यक्तिमत्वावर अत्यंत सकारात्मक परिणाम घडून येतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या सुखस्थानात विराजमान आहे. प्राप्त केल्याच्या धनाचा कुटुंबासाठी, सुखासाठी, कुटुंबातील व्यक्तीसाठी वापर करणं हा विषय येतोय येतो. महत्त्वाची बाब म्हणजे आपण धन कुटुंबासाठी कमवत असतो, त्यामुळे तुमच्या शिल्लक रकमेतून काहीतरी नियोजित खर्च होताना दिसत आहे. याशिवाय वाणीमध्ये थोडी उग्रता येणं, तुमच्या स्वभावात अचानकपणे बदल घडून येणं यासारखे विषय देखील इथे समोर येत आहे. म्हणून त्या दृष्टीने स्वतःची योग्य ती काळजी घ्या हा सल्ला देण्यात येत आहे.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या राशीत विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे या काळात ते उच्चीचे झाले आहेत, त्यामुळे या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम कराल. परिश्रमाने स्वप्नपूर्ती करण्याच्या दिशेने वाटचाल कराल. एरवी शांत व संयमी असलेले तुमची स्वभाव या काळात पटकन स्वप्नपूर्ती व्हावी या दिशेने वाटचाल करेल. त्यातून तुमचे परिश्रम अधिक समृद्ध होतील, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता हा कालखंड मीन जातकांसाठी योग्य नाही असं आपण म्हणू शकतो, कारण या काळात तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे शुभयोग नाही. त्यामुळे जे जातक नवीन वास्तू किंवा वाहनाचं नियोजन करत असतील त्यांनी कोणत्याही प्रकारची घाई न करता थोडी प्रतीक्षा करावी. या गोष्टी काही दररोज घेतल्या जात नाही. या गोष्टी जर शुभयोगांवर घेतल्या गेल्या तर त्या अधिक लाभदायक ठरतात, म्हणून तुम्ही शुभयोगाची प्रतीक्षा करायला हवी. सोबतच या महिन्यात तुमच्या आईच्या आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. कुटुंबात शांतता टिकून राहील यासाठी प्रयत्न करा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा काळ अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. उपवर वधूवरांसाठी विवाह जुळून येण्याचे योग आहे. संतती तुम्हाला आनंद देईल. संततीच्या कर्तृत्वाने तुम्ही आनंदी व्हाल. संतती आज्ञाधारकपणे वागेल, त्यामुळे साहजिकच त्यांना अभिमान वाटेल. विवाह जुळून येण्याचे योग निर्माण होत असल्यामुळे त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे, त्यात यश नक्कीच मिळेल. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा राहू शकतो, कारण या काळात तुम्हाला घशाचा थोडा त्रास होऊ शकतो. तसंच इतरही सर्दी खोकल्याचा त्रास होताना दिसत आहे, म्हणून आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. आरोग्य उत्तम असेल तर मनुष्य बाहेरील कोणत्याही आघाडीवर सक्षमपणे कार्यरत राहू शकतो, कोणत्याही परिस्थितीचा सामना करू शकतो, ही बाब लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी मार्च महिना हा अर्थलाभाचा, धनलाभाचा आहे. नोकरीतून, व्यवसायातून धनलाभ होणं, काम केल्याचं समाधान प्राप्त होणं हे विषय इथे येतात. मात्र नोकरीत थोडासा अडथळा निर्माण होणं किंवा सहकाऱ्यांकडून थोडं दुर्लक्ष केलं जाणं हा विभोग समोर येण्याची शक्यता आहे, म्हणून त्या दृष्टीने स्वतःची योग्य ती काळजी घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश म्हणजे त्रिकोणाचे स्वामी मंगळदेव केंद्रस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो.
सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या राशीत शुक्रदेव उच्चीचे होऊन विराजमान आहे. तुमच्या राशीमध्ये शुक्रदेवांद्वारा मालव्य राजयोग, बुध आणि शुक्र यांच्याद्वारे लक्ष्मीनारायण योग आणि नीचभंग राजयोग असे तीन राजयोग निर्माण होत आहे. असे अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी परिपूर्ण भरलेला आहे. त्यापासून शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी पुन्हा एकदा गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे कर्मेश देखील आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहे. त्यामुळे कर्मपूर्ती व्हावी, योग्य कर्म करावे म्हणून तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. परिश्रमाच्या झाडाला आज नाही तर उद्या फळे लागतात. केलेले परिश्रम कधीही वाया जात नाही. तुमच्या कर्म अधिपतीची दृष्टी व्यवसायाच्या स्थानावर म्हणजे सप्तम स्थानावर, भाग्यस्थानावर आणि लाभस्थानावर पडत आहे. कर्म अधिपती एकीकडे भाग्यस्थानावर दृष्टी टाकून भाग्य समृद्ध करीत आहे आणि लाभस्थानावर दृष्टी टाकून लाभप्राप्तीचे विविध मार्ग उपलब्ध करून देत आहे. त्यामुळे हा महिना कर्माच्या दृष्टीने लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. मात्र महिन्याच्या शेवटी म्हणजे एकोणतीस मार्च रोजी ते राशी परिवर्तन करून तुमच्या राशीत प्रवेश करतील. तेथून तुमच्यासाठी भरभरून लाभप्राप्तीचे योग निर्माण होतील. तेथून तुमच्यासाठी साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होईल. साडेसाती ही नेहमीच त्रासदायक नसते, ती लाभदायक देखील ठरत असते. शनिदेव तुम्हाला कर्तव्यपूर्ती शिकवतात. अनेक बाबी शिकवण्यासाठीच ते साडेसाती लावतात. हे जरी खरं असलं तरी मीन राशीसाठी लाभेश असलेले शनिदेव जेव्हा राशीत येतात तेव्हा तुम्हाला लाभप्राप्तीच्या अनेक संधी मिळतात. त्यानुसार मीन जातकांना इथून पुढे लाभाच्या संधी प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या आणि जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या काळात मीन जातकांच्या आरोग्यावर मोठा खर्च होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील व्यक्तीच्या आजारावर तुमचा खर्च होईल, त्यामुळे तुम्ही स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या. याशिवाय शिक्षणासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी देखील तुम्ही खर्च करणार आहात. तो खर्च आपण योग्य म्हणू शकतो, म्हणून तो तुम्ही नक्की करावा हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, काही संघर्षाचे जातात.
आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मीन जातकांसाठी तीन, अकरा आणि एकवीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर नऊ, एकोणावीस आणि अठ्ठावीस हे दिवस अशुभ आहे, संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसात स्वतःची स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्याचा विचार केला असता एकोणतीस मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करीत आहे. शनिदेव हे कर्माचे कारक मानले जातात. योग्य कर्म त्यासोबत योग्य दान या दोन गोष्टी केल्याने ते प्रसन्न होतात, आपल्याला शुभ फळं देतात. म्हणून या काळात तुम्ही योग्य कर्मासह दान करायला हवा. त्यानुसार मीन राशीसाठी सांगायचं झाल्यास तुम्ही हरभरा, सत्तू किंवा कच्च्या केळीचं दान करू शकता. विशेषतः गरीब व गरजवंत विद्यार्थ्यांना या गोष्टीचं दान करा. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मार्च दोन हजार पंचवीस कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केले आहे. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आत्ताच पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.